गणपतीचं मंदिर आहे, गणपती बाप्पा मोरया. हा काही छान रस्ता आहे बघा. सावली आली की थोडा अजून पुन्हा मस्त वाटतं. शाळा सुटली वाटतं मुलींची. आणि आरामात प्रवास करावा आणि हा निसर्गाचा आनंद घ्यावा. हो हो, काय व्ह्यू आहे हा. तलाव आहे मस्त छान. आपण सगळ्यात टॉप फ्लोअरवरती आलो आहे. पाणी किती नितळ आणि शुद्ध आहे बघा. भोवतालीचा परिसर, सर्वत्र डोंगर. हा एक मस्त स्पॉट आहे. तर जसं की तुम्ही पाहू शकता, या जागी भाकरी बनवून ठेवल्या आहेत पर्यटकांसाठी, बसायची सोय. नमस्कार मित्रांनो, आजचा हा आपला एक मोठा व्लॉग असेल. एका डेस्टिनेशनवरती जाणार आहे, टुरिस्ट स्पॉट, टुरिस्ट डेस्टिनेशन. मी ऐकलं आहे त्याबद्दल, खूप चांगला डेस्टिनेशन आहे, चांगलं सुंदर आहे. आता काय डेस्टिनेशन आहे ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये समजेल. ही दुपारची वेळ असून सुद्धा हवेमध्ये गारवा आहे. नोव्हेंबर महिना चालू झालेला आहे. आकाश पण मस्त मोकळं आहे. बऱ्याच दिवसापासून हा ब्लॉग करायचा विचार करत होतो. शेवटी तो आज आपला हा ब्लॉग पूर्ण होणार आहे. कोकणातल्या हायवेला बाईक चालवायची मजाच काय वेगळी आहे. एक सांगावंसं वाटतं की आपण ज्यावेळी या हायवेवरती येतो ना, आपण काय करतो, फास्ट मारतोच गाडी आणि आपल्याला वाटतं काय म्हणजे हायवे फास्ट चालवण्यासाठीच असतो. पण इथे एक थोडासा प्रॉब्लेम आहे की आपण गाडी चालवताना थोडं लक्ष दिला पाहिजे. इथे गाया सोडलेल्या असतात, ते हायवेला रस्त्यावरती रवळ करत बसलेले असतात. दिवसाचं तरी लांबून दिसतील, पण रात्रीचं येताना ना थोडं जपूनच या. कारण कधी पण अचानक येतात, कधी पण आपण काही गाय काळा असतात, तर त्याच्यामुळे पटकन दिसून पण येत नाही. हा काही छान रस्ता आहे बघा.
हे बघा, मगाशी म्हटलं आता ह्या म्हैसी आहेत, म्हैस गाई सोडलेल्या असतात, त्या डिवायडरवरती उभे असतात, कधी कधी रस्ता क्रॉस करतात. काही वेळ मी अनुभवले ते ब्रिजवरती पण असतात. आता ब्रिजवरती माणूस नेहमी फास्टच चालवतो आणि ते ब्रिजवरती बसलेले असतात, अचानक समजत नाही माणसांना, म्हणून गाडी थोडी कंट्रोल, एक वेळ 80च्या स्पीडला जरी असेल तरी गाडी कशी कंट्रोलमध्ये असते. तर हा आहे आपला डेस्टिनेशन जो मी तुम्हाला म्हणत होतो ना, सावडाव धबधबा. इथून आता 6 किलोमीटर आतमध्ये आहे. रस्ता थोडा खराब आहे, बहुतेक आतला रस्ता असल्यामुळे. हायवेच्या रस्त्याचं सुख भोगून आता हे थोडंसं आयुष्याप्रमाणे सुख दुःखाचं चक्र, आधी हायवेची मजा आणि आता आतल्या रस्त्यांच्या खड्ड्याची सजा. बऱ्याच जणांनी ते प्लॉट्स घेऊन ठेवलेले दिसतात, कुंपण वगैरे गेलेले. सावडाव कुठे आहे? हा रस्ता आहे का? सावडावसाठी सरळ रस्ता गेला का हा रस्ता गेलाय? मगाचपासून रस्ता जरा खराब होता, हा जरा चांगला दिसतो रस्ता, छान रस्ता आहे. कधी कधी आतल्या रस्ते वाटतात हायवेपेक्षा छान वाटतात. सावली आली की थोडं अजून थंड मस्त वाटतं. सावडावला हाच जातो का धबधब्याला? धन्यवाद. आता कळलं आपल्याला सावडावला हाच रस्ता जातो. मी आधी कन्फ्युज झालो होतो, कारण तिथे जरा फाटे फुटलेले होते ना, आणि कोणता बाण पण नव्हता, दिशादर्शक वगैरे काहीच नव्हतं. माहित नाही, पण जरा जसं आपण जवळ जातो तसं थोडं थंडावा वाटतोय. पुढे गाव आहे सावडाव.
ही गावच्या गाय. तर 2 किलोमीटर आपण आलेलो आहे. मगाशी आपण ज्यावेळी हायवेवरनं आतमध्ये आलो त्यावेळी सांगितलं 6 किलोमीटर, पण हा आपण आता 2 किलोमीटर प्रवास पूर्ण केला. पुढे अजून 4 किलोमीटरचा प्रवास आहे, मग आपण सावडाव धबधब्याला पोहोचू. बरंच ऐकलेलं होतं सावडाव धबधब्याच्याबद्दल. ते बांबू कापणी चालू आहे. आज अखेर येणं होणार आहे. आता मला माहित नाही धबधबा चालू असेल की नाही, कारण पाऊस जाऊन आता बरेच दिवस झाले, तर धबधबा चालू असेल माहित नाही, पण लोकेशन खूप छान आहे असं सगळ्यांनी मला सांगितलं. असं हिरवा निसर्ग बघितला ना तुम्हाला तर एक गाणं आठवतं. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. ओ नवे पंख पसरा.
दादा सावडाव हाच ना? सावडाव धबधबा पुढेच आहे ना? चालेल, thank you. थोडं कन्फर्म केलेलं बरं. हायवेच्या सुखद अनुभवानंतर हा अनुभव एक चांगलाच आहे, वाखाणण्याजोगात आहे. तुझ्या नाजूकशा गळ्यात मन तळ्यात मळ्यात. हा रस्ता असा ठेवला आहे कारण जे पण येतील ना प्रवासी भटकंती करत, त्यांनी आरामात प्रवास करावा आणि हा निसर्गाचा आनंद घ्यावा, यासाठी हा असा रस्ता ठेवला असावा. चला, परत आता चांगला रस्ता सुरू झालेला आहे. अरे वा, मंदिर आहे.
गणपतीचं मंदिर आहे. नमस्कार गणपती बाप्पा मोरया. शाळा सुटली वाटतं मुलींची. गावच्या शाळेतली मुलं बघितली किंवा गावची शाळा पाहिली ना तर शाळा पुस्तक आठवतं. झरवाडी, झरवाडीकडे आपण आता आलो. हा गेट आला सावडाव धबधबाचा. इथून आपल्याला आतमध्ये शिरायचं आहे. हा घाट सुरू झाला. कोकणात आलो आणि घाट नसेल असं होणार नाही. आणि घाटाची सुंदरता अजून काहीतरी वेगळीच असते. नागमोळे रस्ते, चढण, एक थरारक अनुभव असतो. आणि त्यामध्ये अशी गर्द झाडी, वा, खूप छान. देवाची कृपा असलेला प्रदेश म्हणजे कोकण. हो हो हो, काय व्ह्यू आहे हा. तलाव आहे मस्त छान. हा धरणाचा प्रकल्प दिसतोय मला तरी. 200 मीटर सावडाव धबधबा. आपण इथेच बाईक लावूया. तर हे पहा, आपली आपण बाईक आता इथे लावली आहे आणि आता आपण सावडावच्या धबधबाकडे वाटचाल करत आहोत. इथे आल्यावरच पाण्याचा खळखळ आवाज येत आहे. टाकी आहे का वॉच टॉवर आहे, जे पण आहे तिथे चढून आपण पाहूया वरतून व्ह्यू कसा दिसतो ते.
हे थर बनवलेत, प्रत्येक थरावरनं व्ह्यूज वेगळे वेगळे दिसतील असे, असं मला वाटतं. रस्त्यावरून येताना आपल्याला जे धरणाचं काम दिसत होतं त्याची ही दुसरी बाजू आहे आणि ती तिथे आपली बाईक लागली. आपण सगळ्यात टॉप फ्लोअरवरती आलो आहे. भोवतालीचा परिसर, सर्वत्र डोंगर. लांब तिथे मला ना दोन पोपट दिसलेत आणि मध्ये हा लहानसा धबधबा. आपण आलेलो 6 किलोमीटरचा खडतर रस्ता हायवेपासूनचा इथे आल्यानंतर सगळा वसूल झाला तो. मला तरी वाटलेलं अगदीच पाणी नसणार, पावसाचा पूर्ण वाहत असणार, म्हणजे मी तरी पाहिलेलं पूर्ण वाहतो, पण आता थोडं पाणी कमी आहे, म्हणजे बरंच कमी आहे, पण त्यातल्या त्यात आपल्याला हे मिळालं. इथून पाहिल्यावर असं वाटतं बाहुबलीचा धबधबा आहे ना कसा काय वाटतं, बाहुबलीचा मिनी धबधबा. आपण तिथून पण शूट करू, तो अँगल पण कॅप्चर करूया. हे इथे किती छान बनवलं आहे. फॅमिली किंवा मित्रांसोबत इथे येऊन बसून धबधब्याचा व्ह्यूचा आनंद लुटावा असं आहे. बघा किती छान वाटतं इथे. इथे पण आहे, पण थोडासा जरा कचरा दिसतो. स्वच्छताचा थोडासा म्हणजे मेंटेन तर चांगलं वाटतंय, पण आता पर्यटक येत नसल्यामुळे नोव्हेंबरचा महिना आहे ना, पावसामध्ये बरेच सण येतात. आपण जरा खालून बघूया आता. हे दुर्दैव आहे आपलं आणि ही देवाची कृपा. पाणी किती नितळ आणि शुद्ध आहे बघा. कोण इथे आंघोळ करून गेलेलं वाटतं. पाणी जाऊन जाऊन दगड एकदम मस्त छान गुळगुळीत झालेले आहेत. हा एक मस्त स्पॉट आहे. भागीरथ तेरी तरफ शिवजी चले, देख जरा ये विचित्र माया.
हे पहा, आता जो व्यक्ती आपल्याला खाली दिसतो ना, मगाशी आपण तिथे होतो आणि मगाशी जी बसायची जागा सांगितली होती ती समोर दिसते पहा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया. परतीचा प्रवास सुरू करूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळेल आणि पुढचे अजून आम्ही सुंदर सुंदर व्हिडिओज तुमच्यासमोर सादर करू. चला पुन्हा भेटूया. नमस्कार.
जब भी बरसात आए पलकों में ढाक लूंगा, ना कमी कोई खलेगी, तुझे इतना प्यार दूंगा.